छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती संभाजीनगर ख्रिश्चन समुदायाच्या तरुणांनी अशा पहिल्याच उपक्रमात शनिवारी खाम रिव्हर इको पार्क येथे नृत्य, नाटक आणि कॅरोल्स गाऊन ख्रिसमसचा आनंदोत्सव साजरा केला आहे. या कार्यक्रमासाठी महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांचे मार्गदर्शन लाभले. खाम नदी पुनर्जीवन प्रकल्पांतर्गत लोखंडी पूल इथे इको पार्क येथे सुंदर कार्यक्रम संपन्न झालाय. यामध्ये येशूच्या जन्माचे कॅरॉल गाण्यात आले आणि लहान लेकरं, तरुणांनी डान्स सादर केलाय. येशू जन्माबद्दल सांगणारे नाटक सादर करण्यात आले होते. यासाठी स्मार्ट सिटीच्या मीडिया अनालिस्ट अर्पिता शरद यांनी सर्वांसोबत समन्वय साधला होता. यावेळेस केक कट करून सर्वांनाच येशू ख्रिस्ताचा प्रेमाचा संदेश आणि नाताळाच्या शुभेच्छा देण्यात आलाय. यावेळी क्राईस्ट चर्च सचिव जेम्स अंबिल ढगे, विजय निकाळजे, माजी नगरसेवक नासेर सिद्दीकी, झमीर कादरी, इकोसत्वाच्या गौरी मिराशी, पर्यटन सल्लागार दीप्ती पाटील, विमानतळ CISF commander Pawan Kumar, RJ Archana, RJ Rohit, life care फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज शिंदे, सचिव जयेश शिंदे आणि त्यांची टीम रोहन पाटोळे आणि राहुल निकम यांच्यासह अनेकांची यावेळी उपस्थिती होती.